नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग दोन. अन्वी पोटावर हात ठेवून बसलेली असते. तिच्या मनात एकच वादळ, मी गर्भवती आहे, पण आठवत नाही कसं, कधी, कुणामुळे. घरच्यांना कळलं तर काय होईल? ते माझ्यावर विश्वास ठेवतील का? मी काय सांगणार की मला काहीच आठवत नाही? तिला वाटतं सत्य सांगितलं तरी तीच दोषी ठरेल. आई, बाबा, समाज, सगळ्यांच्या नजरा तिला अपराध्यासारख्या वाटतात. शेवटी ती निर्णय घेते, मी निघते, या घरात माझं ठिकाण उरलेलं नाही. रात्रीचे अकरा वाजले होते. घरात सगळं शांत होतं, पण अन्वीच्या मनात मात्र वादळ उसळलं होतं. डोळे अश्रूंनी भरलेले. एका हातात तिने छोटीशी बॅग घेतली होती आणि दुसऱ्या हाताने ती दरवाजाच्या कडेला टेकलेली होती. ती शेवटची एक नजर घराकडे टाकते. तिथे तिच्या सुखद आठवणींचा एक एक कोपरा होता, पण आता तिथे राहिलं होतं फक्त फसवणूक, कटकारस्थान आणि वेदना. मला आता हे घर नाही हवं, कुणीच नाही हवं, ती स्वतःशी पुटपुटते. तिने दार उघडलं आणि अंगणात पावलं टाकली. आकाशात मेघ जमा झाले होते. एखादं वीज चमकली आणि अन्वीच्या डोळ्यांत असलेली चमक क्षणात मावळली. तिचा चेहरा थकवा, संताप आणि दुःखाने भरलेला होता. रियाच्या कटाचा परिणाम समोर दिसत होता, पण तिच्या मनात अजूनही एखादी छोटी आशा होती की कदाचित कुणीतरी थांबवेल, मागे खेचेल, तिचं खरं ऐकेल. पण तसं काहीच झालं नाही. सगळे झोपेचं सोंग घेऊन शांत होते. ती रस्त्यावर आली. पावसाचे काही थेंब तिच्या गालांवर पडले की अश्रू होते, तिलाही कळेना. त्यावेळी रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती. एक दोन गाड्या भरधाव वेगाने जात होत्या. ती मोबाईलमधून कुणाला तरी कॉल करायला जाते, पण रियाने आधीच सगळे कॉन्टॅक्ट डिलीट करून ठेवलेले. फोनमध्ये काहीच नाही. मी आता कुठं जाऊ, कोणाकडे जाऊ? ती चक्रावलेली. ती डोळे पुसत रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जायचा प्रयत्न करते आणि तेव्हाच एक मोठा प्रकाश तिच्या दिशेने झपाट्याने येतो. ड्रायव्हरला ब्रेक मारायला वेळ मिळत नाही. अन्वीच्या डोळ्यांसमोर अचानक सर्व काही अंधारून येतं. तिचं शरीर हवेत उचलतं आणि झाडून फेकलं जातं रस्त्याच्या बाजूला. गाडीचा जोरदार आवाज रस्त्यावर घुमतो. धडाम असा मोठा आवाज होतो आणि सगळं काही काही क्षणांसाठी थांबलेलं भासतं. त्या भरधाव गाडीने अन्वीला जोरात उडवलं होतं. तिचं शरीर हवेत उचललं गेलं आणि काही मीटर अंतरावर डिव्हायडरवर आदळलं. आवाज इतका भयावह होता की आसपासच्या इमारतींमधील काही दिवे अचानक उजळले. कुत्रे भुंकू लागले आणि क्षणभरच रस्त्यावर एक भेसूर शांतता पसरली. पावसाचे टपोरे थेंब आता जोरात कोसळू लागले होते. अन्वीच्या डोक्याखाली रक्ताचा थर जमा होऊ लागला. तिचे केस चेहऱ्यावर चिकटले होते, ओठ फाटलेले, कपडे फाटलेले, डोळे उघडेच होते पण त्यात शुद्ध नव्हती. त्या डोळ्यांत एक गोंधळ आणि एक गहिरं दुःख अजूनही दाटलेलं होतं.
जणू शरीर थांबलं होतं, पण मन अजूनही मागे त्या क्षणात अडकलेलं. तिच्या हातातून एक तुटलेली चेन झटकन खाली पडते. तिचं लॉकेट, ज्यातली प्रतिमा आता धूसर झालेली आहे. तिच्या बोटांना ओळख दाखवणारं काहीच आता शिल्लक नव्हतं. एका कोपऱ्यावरून एक तरुण त्या आवाजाने घाबरून धावत येतो. साधारण तीस ते बत्तीस वयाचा, साधा शर्ट आणि जीन्स घातलेला, चेहऱ्यावर काळजी, पण नजरेत एक प्रकारचा सजगपणा. तो अन्वीच्या जवळ येतो आणि घाबरलेला स्वरात ओरडतो, मॅडम, मॅडम, ऐकताय का? कोणी आहे का इथे? कोणीतरी पोलिसांना आणि ॲम्ब्युलन्सला फोन करा. तो गुडघ्यावर बसून तिच्या नाकाखाली हात ठेवतो. श्वास चालू आहे, पण खूप कमकुवत. तिच्या कपाळावरून रक्त वाहत होतं. तो आपला रुमाल काढून ते थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्याचा हात तिच्या थरथरत्या बोटांना स्पर्शतो आणि क्षणभर अन्वी पापणी हलवते. प्लीज, डोळे उघडे ठेवा, तुम्हाला काही होऊ देणार नाही. तो हळूच तिचा हात हातात घेतो. तिचं शरीर थरथरतं. तो तिच्या पर्स किंवा फोन शोधतो, पण काहीच सापडत नाही. फक्त एक मोडलेला मोबाईल आणि लॉकेट. फोनमध्ये ना सिम कार्ड, ना कॉल लिस्ट, ना फोटो, सगळं पूर्णपणे रिसेट केलंय. ही मुलगी कोण आहे? त्याच्या मनात एकच प्रश्न. तितक्यात एका रिक्षाचालकाने एकशे आठ नंबरला फोन लावलेला असतो. काही वेळात रस्त्यावर ॲम्ब्युलन्सचा सायरन घुमतो. पॅरामेडिक्स तिच्या स्थितीकडे पाहतात. डोळ्यांत फक्त अर्धवट भान, चेहरा फिकट. ती पुटपुटते, वीक विक्र मास नाव, मी कुठे? डॉक्टर तिला ऑक्सिजन मास्क लावतात. ती अजून बोलण्याचा प्रयत्न करते, पण आवाज नकळतच बंद होतो. तिचं शरीर थोडं थोडं झुकायला लागतं. बीपी क्रिटिकल आहे, हार्ट रेट अनस्टेबल आहे, डॉक्टर सांगतात. रुग्णालयाच्या दिशेने गाडी वेगाने धावत असते. बाहेरच्या पावसाचा आवाज आणि आतल्या मॉनिटर्सचा बीप यामध्ये अन्वीचं अर्धवट भान पुन्हा एकदा जागं होतं. तिला दिसतो एक धूसर चेहरा, एखादं हास्य, एखादा स्पर्श. पण त्याचवेळी एक दुसरं भीषण दृश्य डोळ्यांसमोर चमकून जातं. एक बंद दरवाजा, एक हसरा चेहरा आणि ती एकटी. नाही, नाही. ती पुटपुटते आणि पुन्हा शुद्ध हरवते. रुग्णालयात पोहोचल्यावर तिला आयसीयू मध्ये दाखल केलं जातं. डॉक्टर तिच्या स्थितीकडे पाहतात आणि म्हणतात, हिचा मेंदू आणि हृदय दोघांवर ताण आलाय. शारीरिक दुखापतींबरोबरच काहीतरी गंभीर मानसिक आघात झालेला दिसतो. हा सामान्य अपघात नाही. अन्वीला I C U मध्ये हलवलं गेलंय. काही तासांनी ती शुद्धीत येते. डॉक्टरांनी ती जिवंत ठेवली आहे, पण तिची स्मृती हरवलेली आणि ओळख गमावलेली. तिच्या गळ्यातलं लॉकेट, फोडलेला फोन हेच तिची ओळख सांगणारे एकमेव माध्यम. Patient name unknown, female, age approx वीस, found injured in road accident.
अशी नोंद तिच्या फाईलमध्ये होते. रुग्णालय प्रशासन पोलिसांकडे माहिती देतं. वृत्तपत्रात, स्थानिक न्यूजमध्ये एक अनॉनमस गर्ल म्हणून बातमी झळकते. पण काही दिवस जातात, कोणताही नातेवाईक, मित्र किंवा परिचित पुढे येत नाही. दररोज एक नर्स तिला जेवण घालते. डॉक्टर तिच्या फिजिकल रिकव्हरीसाठी प्रयत्न करतात. पण तिच्या चेहऱ्यावर एक गोंधळलेली शांतता कायम असते. ती आरशात स्वतःकडे पाहते, पण ओळखीचा एकही थेंब तिच्या डोळ्यांत सापडत नाही. कधी हॉस्पिटलच्या वॉर्ड बॉयमध्ये तिला एक चेहरा ओळखीचा वाटतो, पण काही क्षणात तिचं डोकं दुखायला लागतं, आठवणी दाबून टाकतात. काही दिवसांनंतर सकाळचे सात वाजले होते. वॉर्डमध्ये मऊ प्रकाश येत होता. पडद्यामागून उजेडाच्या रेषा तिच्या चेहऱ्यावर पडत होत्या. अन्वी अजूनही त्या पांढऱ्या भिंतींकडे नजर लावून बसलेली. तिचे डोळे उघडे होते, पण मन पूर्ण रिकामं. वॉर्डमध्ये हळूहळू हालचाल सुरू झाली. एकामागून एक डॉक्टर आपल्या फायली तपासत फिरू लागले. नर्सेस चहा पिऊन आपापल्या युनिटमध्ये कामाला लागल्या. काही पेशंट आपली शुश्रूषा करून घेत होते, काही तक्रारी करत होते. अन्वी मात्र त्यांच्यात नसलेली एक सावली होती, शांत, अनामिका, दुर्लक्षित, पण तरीही तिच्या सभोवतालचा वेळ तिच्यासाठी थांबलेला नव्हता. सविता नर्स दररोज सकाळी अन्वीच्या बेडवर पहिली जाते. ती सलाईनची नळी तपासते, शरीराच्या जखमा पाहते, तापमापन करते. त्या दिवशी तिने डॉक्टरांच्या सूचनेनुसार औषधांमध्ये बदल केला. इंजेक्शन दिलं, एक वेदनाशमक आणि दुसरं न्यूरोस्टॅबिलायझर. काय ग, आज इंजेक्शन द्यायचं आहे, थोडं झणझणीत आहे, पण तुझ्यासारख्या शूर पोरीला काही होत नाही, ती म्हणत हलकसं हसते. अन्वी कसाबसा चेहरा फिरवते, डोळे बंद करते, पण ओरडत नाही. डॉक्टर नेहा दिवसातून दोनदा तरी तिच्या बेडपाशी येते. कधी ती तिची प्युपल चेक करते, कधी तिला काही साधे प्रश्न विचारते. तुला डोकेदुखी होते का? झोप लागते का? काही नाव, चेहरा आठवतो का? अन्वी हलकं डोकं हलवते, पण तिच्या मनात जणू एखादं जाळं आहे. विचार येतात, पण कुठे अडकतात. एक दिवस डॉक्टर तिला एक पेन्सिल आणि पेपर देते. काही आठवतं का? एखादी आकृती, नाव लिहून बघ. अन्वीच्या हातात थरथर आहे. ती काही रेघोट्या काढते आणि एक अस्पष्टसं नावाचे पहिले अक्षर व्ही उगाच पानावर उमटते. ती जवळजवळ एक आठवड्यापासून तिथेच होती. आता शेजारी असलेल्या काही पेशंटना तिची सवय झाली होती. एका बाजूला एका वृद्ध आजी होत्या, शिलाताई. बाळ, तू खूप गोंडस दिसतेस, तुझ्या डोळ्यात वेगळंच काही आहे. घाबरू नको, बरे दिवस येतील. दुसऱ्या बाजूला एका कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलीचं ॲडमिशन झालं होतं, कविता. ती अन्वीला अधूनमधून तिच्या गाण्याच्या रिहर्सल ऐकवायची, हळूहळू गप्पा मारायचा प्रयत्न करायची.
तुला आवडतं का गाणं? मी गाऊ का तुझ्यासाठी? अन्वी फार बोलत नसे, पण तिच्या नजरेत किंचित मऊपणा यायचा. मन कुठेतरी हलकं व्हायचं. शारीरिक जखमा हळूहळू बऱ्या होत होत्या, पण तिच्या मनाची जखम अजून खोल होती. डॉक्टरांनी सांगितले होते की फिजिकल रिकव्हरीपेक्षा मेंटल रिकव्हरी अधिक कठीण आहे. स्मृती परत येणं म्हणजे जखम पुन्हा उघडणं असतं. एकदा कविताचं साबण घसरून अन्वीच्या बेडवर पडतं आणि त्यातून एक विशिष्ट गंध येतो. अन्वी ते नाकाशी नेते आणि अचानक तिच्या डोळ्यांत भीती चमकते. ती मागे सरकते. तिचा श्वास जोरात होतो, डोळ्यांत भीती दाटते. थांब, थांब, नाही, मला इथे नको. सविता नर्स धावत येते. डॉक्टरला बोलावते. डॉक्टर शांतपणे अन्वीचा हात धरते. बास, सुरक्षित आहेस, तो सुरक्षित आहेस आता. ही छोटी घटना, एका गंधाने झालेली प्रतिक्रिया, हे काहीसं सूचित करतं की तिच्या भूतकाळात काहीतरी असं आहे जे अजूनही तिच्या अवचेतनात उरलंय. अन्वीला रुग्णालयात दाखल होऊन आता जवळजवळ दोन आठवडे झाले होते. तिच्या शारीरिक जखमा भरू लागल्या होत्या. चेहऱ्यावर थोडी सावरण्याची छाया दिसू लागली होती, पण तिची ओळख अजूनही अननोन फिमेल अशीच राहिली होती. हॉस्पिटलमधील स्टाफ जरी तिच्याकडे सहानुभूतीने पाहत होता, तरी व्यवस्थापनासाठी ती एक आर्थिक जबाबदारी बनू लागली होती. त्या दिवशी हॉस्पिटलच्या वॉर्ड मॅनेजर डॉक्टर नेहा आणि सविता नर्स यांच्यात एक बैठक झाली. मॅनेजरच्या हातात अन्वीची फाईल होती. दोन आठवडे झाले, पोलिसांकडून काही रिस्पॉन्स नाही, कुठलाही नातेवाईक पुढे आलेला नाही, तिला कुठलाही सरकारी ओळखपत्र, आधार काहीच सापडलं नाही. हे केस आपण किती काळ हाताळणार? डॉक्टर नेहा निशब्द. तिचं मन तिला सांगत होतं, ही मुलगी अजूनही खूप काही सांगू शकते, पण वेळ लागेल. मॅनेजर कठोर निर्णयाच्या पातळीवर येत होता. रुग्णालय चॅरिटी बेडमध्ये किती दिवस झाकून ठेवणार? औषध, बेड, नर्सिंग, तपासण्या, सगळं खर्चिक आहे. प्रशासन विचारतंय, काय उपाययोजना आहे? त्याच दिवशी नर्स सविता एका इंजेक्शनसाठी स्टोअरला गेली, पण तिला सांगितलं गेलं, या पेशंटसाठी तुम्हाला वैद्यकीय सुपरिटेंडंटचं खास परवानगीपत्र लागेल, कारण ती नो आयडेंटिटी केस आहे. नर्स चिडून म्हणाली, बिचारी अजून बोलताही नाहीये, तिची औषधं तरी थांबवू नका. या सगळ्याचा थेट परिणाम अन्वीला समजत नव्हता, पण वातावरणात एक वेगळीच अस्वस्थता ती जाणत होती. सविता थोडी शांत झाली होती. डॉक्टर नेहा अधूनमधूनच येऊ लागली. रात्रीच्या वेळी तिच्या बेडजवळ कोणी थांबत नसे. तिला वाटू लागलं, काहीतरी घडतंय, मी परत कुठेतरी टाकली जाणार का?
डॉक्टर नेहा एका खासगी गोमध्ये स्वतः कॉल करते. तिच्या आवाजात चिंता स्पष्ट असते. ती अजूनही पूर्णपणे सावरलेली नाही, पण प्रशासन ती केस बंद करू पाहतंय. कोणी आहे का? असा आधार मिळेल का तिच्यासाठी? ती कॉल संपवते आणि अन्वीच्या बेडशेजारी थांबते. तिच्या डोळ्यांत पहिल्यांदाच एक आशेची किरण असते, पण अन्वीला कसं सांगावं समजत नाही. मला माफ कर, तुझ्यासाठी वेळ फार कमी आहे, पण मी काहीतरी करेन. त्याच रात्री अन्वी अर्धवट झोपेत असते. तिला वाटतं कुणीतरी तिला पाहतंय, कुणीतरी तिच्या फाईल घेऊन जातं, कुणीतरी तिच्या बेडजवळ नाव घेतं. शिफ्ट करायला लागेल उद्या. अन्वी जागी होते, थरथरलेली, घाबरलेली. कुठे कुठे नेताय मला? पण कोणीच उत्तर देत नाही. ती कोण आहे, कुठून आली आणि तिचं भूतकाळ तिला पुन्हा सापडेल का? एक हरवलेली ओळख, पण नियती अजून तिच्यासोबत खेळ करत आहे. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग तीन लवकरच येतो. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.
Audio Jungle.